आणि लाडू कानोले सुद्धा आहे आणि पोळ्या सुद्धा झालेल्या आहे. ते सगळं कशासाठी कशासाठी व
सगळं खायासाठी.
नाही, आज माझी सोनल पास झालेली आहे म्हणून.
हो ते.
इकडे राणी सुद्धा आहे, राणी लपा लागलेली तुम्हाला दिसत असणार आहे.
आणि बी झाली पाच.
हा, आणि नमस्कार सगळ्याला, कशा आहात सगळेजण? मस्त असणार आहे. तर आज तर तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्र दिवस आहे आजचा, आजची 1 तारीख आहे. तर आज पुऱ्या महाराष्ट्रामध्ये माहीत पडतं लेकरू पास झालं की नापास झालं म्हणून. तसंच आमच्या घरी सुद्धा झालेले, पण आमच्या सानूचं काही कळालं नाही अजून. सानूचं कधी कळणार तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा, जे करून मला माहीत पडेल. कारण की दहावीत होती ना, दहावीचे पेपर तिची आता सरलेले, तर दहावीचे पास का नापास कधी संपणार आहे हे तुम्ही मला सांगा, कारण काय काय शब्द मला लवकर तोंडातून जीव वळत नाही. तर कधी समजणार का असा त्यांचं. बाकी आपल्या राणीचं आणि सोनलचं माहीत पडलेलं आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट खरी सांगते मी, जी आपली सोनल आहे ना, तर तिचं अजून पास का नापास त्यांच्या सरनं सांगितलं नाही, आणि सांगितलं नाही तिचं ॲडमिशनसुद्धा पाचवीत करून घेतलं. आणि आम्हाला असे बोलले ते की आम्ही आमची या शाळेत TC आम्ही त्या शाळेत घेऊन जाऊ, म्हणजे आमची जी मराठी शाळा आहे ना ती चौथीपर्यंतच आहे, पण जी आमची हायस्कूल आहे ना तिकडे 5वी ते 12वीपर्यंत आहे. जसं की आपली सानू आणि राणी तडी शिकते आहे, आता सोनलची वारी सुद्धा तडी चालली. तर तिचं आज पास का नापास समजलं, म्हणजे समजलं म्हणजे सर सांगून दिलं की तुम्ही पासच आहे म्हणून, पण त्यांनी काही ते हे दिलं नाही आहे प्रमाणपत्र. आणि बाकी राणीचं आलेलं आहे आणि तिचं ॲडमिशनसुद्धा होऊन गेलेलं आहे. तर आम्हाला जायचं काही जरूरत नाही आहे, कारण की कागदपत्र सगळं त्यांनी घेतलेले आहे. तो घरी आलं ते डायरेक्ट नाव टाकायला. तुमच्याकडे असं होतं की नक्की कमेंट करून सांगा मला. तर चला तुम्हाला दाखवतो आपल्या राणीला किती मार्क भेटले म्हणून. आणि आमच्या इकडे काही मार्क वगैरे काही देत नाही, साधं सिम्पल आहे. जसं की 8वीपासून समजतं, तर तुम्हाला दाखवते मी. तुमच्याकडे कसं भेटतं मला नक्की सांगा तुम्ही. आमच्याकडे असंच भेटतं, दाखवतो तुम्हाला मी. चला मागच्या कॅमेऱ्यामध्ये. तर बघा वंजारी दीपाली संतोष, तिचं नाव दीपाली, आम्ही ती राणी लाडान म्हणतो, पण तिचं नाव म्हणजे दीपाली आहे. बघा अशी काय आलेली आहे. हे बघा, हे जेवढे शाळेत जातात त्याचं आहे, जे जून महिन्यामध्ये 12 दिवस ते 12 दिवसच गेली, जुलैमध्ये 16 ते 16, म्हणजे शाळेत कंटिन्यू शाळा करली, एका दिवशी सुद्धा तिनं सुट्टी नाही मारली काही. शाळेची खूप पक्की आहे माझी लेक. हे बघा असं काय आमचा पत्तासुद्धा आहे आणि कोणसुद्धा. तिच्या पप्पाला सांगितलं मी ना. आता आपली राणी गेलेली 8वीमध्ये, सोनल गेली 5वीमध्ये आणि सानू जाणार आहे 11वीमध्ये. आणि अजून 2-3 वर्ष ऋतूचं नाव काही शाळेत पडत नाही. बघितलं की तुम्ही सानू राणीचं?
वा,
आणि तुमच्या सोनलचं ॲडमिशन झालं बरं?
कसं काय मग घरीच केलं का?
सर आले ते घरी. हा, सरला म्हणलं सर तिच्या पप्पाला पाठवून पडेल का, तर ते म्हणजे त्यांच्या गुरु. अरे बाळा थांब, बाळा बाळा थांब ना, थांब 5 मिनिट थांब ना.
आम्हाला कटिंग करायला जाणार म्हणून घरी चालू आहे.
तर आमच्या ऋतूला कटिंग करायला जाणार नाही, त्याची घाई आहे. आणि तिच्या पप्पाने त्याला गंधक पकडायला लावून दिला.
हो रे, हो रे, हो रे.
तर तिचे सर आले ते घरी बरं, सरनं सही घेतली आणि कागदपत्र दिले झेरॉक्स, आणि आता त्यांचं ॲडमिशन होऊन गेलं म्हणे. काम पडलं त्याच्या पप्पाला बोलून पाठवून पाठवून देजा म्हणे. नंबरसुद्धा दिला, तुमचा फोन नंबरसुद्धा दिला.
हो काय एवढं फारशी तर
हां, फाडीन ती पाहिजे व्यवस्थित ठेवायचं कामाचं आहे बरं ते.
कामात आहे, कामात पडतो
हां, तर तुम्हाला जायची काही जरूरत नाही, फोन आला तर जाऊन ये जा एकदा.
जाणं पडेल ना,
ते म्हणे काम पडलं तर पाठव जा म्हणे, आम्ही तसं फोन लावीन म्हणे, तुमचा नंबर देऊन दिली मी ना, काम पडलं जाऊन ये जा, नाही गेलं चालेल मग.
मग जाणंच पडेल त्याला.
ते बरं बा, आपलं टेन्शन राहत नाही शाळेत जायचं काय, घरी येऊन गेले ना ॲडमिशन करून घेतलं.
ते तर आहेच मग.
रितिकाचं घेतलं, पूजाचं घेतलं आणि आपल्या सानूचं.
ते विद्यार्थी पाहिजे शाळेचे, नाही तर ते वाटतं पाहिजे दुसऱ्या शाळेत टाकतील, म्हणून ते काय पता असते सर लोकांना.
हां हां, त्यासाठीच ना मग. आता आपल्या सानूला किती फोन यायला लागले, 11वीला आपण ॲडमिशन यायला घ्या म्हणता मुक्ताईनगरले.
तेच तर मग, तेच तर गोष्ट आहे, मी तुला सांगून राहिलो.
आज आम्ही केलेलं आहे भेंडीचं भरीत, बाकी खिचडी, दूध आणलेलं आहे, पापड सुद्धा भाजीले, बेसन सुद्धा करले आणि लाडू कानवले सुद्धा आहे आणि पोळ्या सुद्धा झालेल्या आहे. ते सगळं कशासाठी कशासाठी व
सगळं खायासाठी मग
नाही, आज माझी सोनल पास झालेली आहे म्हणून.
हो ठीक आहे.
इकडे राणी सुद्धा आहे, राणी लपा लागलेली तुम्हाला दिसत असणार आहे.
आणि बी झाली पाच.
हा, आणि इकडे कुरड्या आहे, पापड सुद्धा आहे तळे. चल या आमच्या घरी सगळेजण जेवण करले. तर सोनल तुला कसं वाटतंय पाचवीत जायबद्दल?
चांगलं
चांगलं वाटतंय? आता नवीन शाळा, नवीन ड्रेस, नवीन पुस्तकं, नवीन वया, नवीन सर मॅडम, कसं होईन तुला पाचवीत आता? आता पहिली चौथीपर्यंत एकच मॅडम होते तुले, आता पाचवीत गेल्या, पाचवीत गेली ना तू, तुला 7 विषय की 8 विषय तेवढ्या विषयाला तुला स्पेशल स्पेशल सर राहत जाईन. कसा अभ्यास करत जाशील बाई तू?
चांगला.
पाच जायचं बरं. काल ते सर येऊन गेले, तू घरी नव्हती.
परवा परवा
हा, परवा दिवशी नाही, नाही वा, परवा दिवशी नुसतं विचारायला आलते ते.
काय
आज चालते सकाळी, आज सकाळी येऊन गेले, नाव लिहून गेले घेऊन. आणि तुला नंबर 2 नंबरवरती आहे, पहिले रितिकाचा आहे मग तुपला आहे आणि मग पूजाचा आहे.
आणि तिथं म्हणते मी 30 नंबर आहे तर मग माझा 30 नंबर आहे.
नाही नाही नाही, तसं नसतं ते. आता कोणी मुलं पास होता कोणी नापास होतं, मग कटकाट होत नाही का त्याच्याकरता.
हो, मग पास नापास होता तर मग माझा नंबर 27 असा 28 असा जाईल ना मग.
हां हा, मग तसं काही पुढं मागं पुढं होता ना, आहे की नाही? आता तुम्हाला शाळेत ड्रेस भेटणार नाही बरं या स्कूलमध्ये. शाळेत तुम्हाला काही फक्त पुस्तक भेटतील, बाकी सगळं आपल्या घरून घेणं आलं. नाही तर आम्हाला आमच्या शाळेमध्ये चौथीपर्यंत सगळं भेटत होतं, म्हणजे पुस्तकं सुद्धा भेटत जाय, ड्रेस भेटत जाय, बुटं भेटत जाय शाळेमध्ये.
आई तिला सांग बरं.
बरं, तर चला आता आम्ही जेवण करतो आणि मग तुम्हाला मी भेटते. ऋतू काय खायला दाखव, काय खायला तू, काय ते जिलेबी आहे. आज आमच्याकडे शुक्रवार आहे, शुक्रवार बाजारातून जिलेबी आणली त्या काकानं. जेवण करा तर कुठं चालले जेवण करले?
तिकडे
काऊन
टीव्ही पाहून खातो.
मग आपल्या घरात टीव्ही नाही का?
सांगितली पाहिजे ना,
मग तिकडे काय पाहिजे टीव्हीवर तू?
ते दुसरं.
पाहिजे मला ते आवडत नाही.
आणि ट्युशन कधी उघडणार आता?
परवा दिवशी.
आयुष, तमाने काय केली भाजी?
मला का मालूम आता?
तू जेवला नाही का अजून? चल मग जेव करतोय. बहीण कुठे गेली?
गव्हाले.
मग तू काऊन नाही केला भैया? बरं जाम करा जेवण आता. तर पोरं करायला जेवण. चला आपण पाहू कसं काय करता, काय काय केलं, काय काय नाही, कोण कोण जेवण करला आहे म्हणून. आणि मला तुम्ही गोष्ट सांगा, जेवढी आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये जेवढी यूट्यूब फॅमिली त्यांच्यामध्ये कोणाची मुलगी म्हणा की मुलगा म्हणा दहावीत असेल तर त्यांचं ते हॉल तिकीट दिल्यावरती पास की नापास समजतं का, हे मला नक्की कमेंट करून सांगा. जसं की मी म्हणलं की आपल्या ओम भैया आले तर कोमल म्हणे तुम्ही हॉल तिकीट हॉल नंबर पाठवा म्हणे, मी त्यांना चेक करायला लावीन. तर मला ते काही चेक करता येत नाही, त्या ओम भैयाला चेक करायला लावणं पडेल. पण ते समजतं की नाही हे मला नक्की सांगा तुम्ही. तर चला काय खायले काय नाही बघू आपण. लेकर गेल त्या घरामध्ये, कारण की सानू दिदी आमची इकडे घरात टीव्ही बघायला लागली ना, तर मग तिला काय बघायचं असतं, सोनले काय बघायचं असतं, दोघीचं काय अलग अलग वातावरण आहे म्हणूनच. चला मग दाजी झाले वावरामध्ये तुमचे. तर आता आयुष्य आणि सोनल जेवण करायला लागली. तर बघा इकडे काही असं काही खाली कोबा टाकेले. आता इकडून मोरी येणार आहे, बाकी आमचं असं पसारा पडेल, सारं खुल्लं वातावरण आहे. लय पाणी पडतं, दरवाजे बुर ठेवणं पडतं आमच्या इकडे, पुरं पाडलं गेलेलं आहे. इकडं मोरीचं काम चालू आहे. तू आयुष चल घरात जेवण करा चला.
आम्हाला कावड बंद करा.
हा चला, पहिले थांब जरा, जरा थांब, मांडी घालून बसा बेटा.
नाही घालून.
ओ बेटा बेटा नको दाबू. ऋतुबाजा जेवण कर बस.
टीव्ही कोणी लागत आहे आता?
काय सांग, काऊन लागत नाही रे टीव्ही? काय टीव्ही काय चालूच नाही त्या घरचे टीव्ही?
विश्व. मका मालूम. पुढे पुढे का?
तसं करू नये बेटा. हाव रे लागलं बा जडायला पाणी चालू आहे. काय करसाल?
आवाज नाही येत. आवाज नाही येत.
चला जेवण करायला लेकर. काय केलं बा बघून? आलू वांगे वाटतं ते, आलू वांग आवडतं की नाही?
मला पण टाइम.
मग माझ्या घरात आरोड्या भाजी खाशील तर.
कशाच्या?
आरोड्या आरोड्या.
तुम्हाला खिचडी खा, मग मी ती भाजी खिचडी पाहिजे.
हा खिचडी घे मग, खिचडी खा. जा घे, जा भाई घे पाणी जा, कॅनमधलं पाणी घेऊन पिये जा.
हे घे रे तू. पोळी पाहिजे ना?
जा आणि त्या घरची भाजी जेव. कारण दोघं जण आदर बदल केलं, आता हा खिचडी खाईन आणि ती भाजी पोळी खाईन. बाबा समोर बी आला जेवण करायला. समोर तो पास झाला का नापास झाला?
पास. पाच बी झाला ना, पाच बी झाला.
पास झाला का? असं कसं रे बाप्पा? आणि बघा हे न हिचं आयुष्य कसं मस्त स्टिकर चिटकवले. फोनाचा खोका आहे ते, आणि त्याला बघ किती मस्त आकार दिला. मस्त आहे तर तुला करता काय बाई करत राहतो भैया तू तर.
हे
दाखव, थांब दीदीने काय केलं बघ दाखव. आता उन्हाळ्यात सुटत काय नाही काही कामं पाहिजे. बघा इकडे फोन तयार केलेला आहे. हा, थांब बेटा, थांब ना. काय रे बेटा, मग तू कितीत गेला आता?
दुसरी.
दुसरीत का तिसरीत?
आता दुसरी आता तिसरीच जाईल.
हो का? अरे जरा राहू दे बेटा भाऊ पैसे आपल्या. तू जेव, प्लेटीत घ्या भाजीले आणि मग जेवण करा.
जाऊ दे.
तो बहीण नाही आली जेवण करायला? कुठे गेली ती मग?
ती घरीच जेवू राहिली होती.
हा का? मग तिला काऊन नाही बोलवलं तुम्ही जेवण करायला?
ती आली नव्हती.
तू आता गेली का?
हो.
हा का? तर बघा सगळेजण जेवण करायला इकडे. आयुष सुद्धा, आयुषची बहीण सुद्धा गावात जायले आणि सोनल आताच गावात आली आणि सोनल गावात आली, सोनल मग पेपर दिले आहे की मस्त.
घेऊन द्यायचं माय.
हा का? हा थांब देते, थांब देते, थांब देते. आणि इकडे बघ ऋतू बस करतो. पा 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 रुद्र कसं करतो पा.
मम्मी, आता आपण मामाच्या घरी कधी जाऊ?
काय मागायला काय सांगा. हा
आता आपण मामाच्या घरी कधी जाऊ?
आपण इतक्या लांब जात नाही बेटा आपल्याच्या आता जवळ का बा ते आता जाणं. तर चला मग आता व्हिडिओ कधी जास्त मोठं दे दर्शक त्याची पुढे त्याला देऊन दे आणि त्याला दर्शक दे,
मारला ना. नाही, हातानं.
त्याच्या हाताने देते सोड. घे घे ना, घे ना, टाक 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 सगळं टाक. हे पुडी आणलेली टाकली ना, टाकली टाकली ना.
अजून खा, अजून खा. नाही.
तुला घ्यायची गेल्या तू मागीन माझून. हे पा रुद्रची आता गेली कोणा गोष्टीची.
द्या मग, द्या बरोबर.
घे वाटत तुझी पुढे जाऊ दे. रुद्र देऊ नको आता.